नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की रेशन कार्डची eKYC करणे ही बंधनकारक करण्यात आली आहे. तुम्ही जर रेशन कार्डची eKYC केली नसेल तर तुमचे रेशन कार्डमधून कायमस्वरूपी नाव हे कमी करण्यात येणार आहे. तर रेशन कार्डची eKYC घरबसल्या कशी करायची हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, रेशन कार्डची eKYC करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि सर्च बारमध्ये मेरा eKYC असे सर्च असे सर्च करा. मेरा eKYC असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा मेरा eKYC हा ॲप दिसेल. तर तुम्हाला हा ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच इन्स्टॉल असल्यामुळे मला ओपन ऑप्शन आला आहे, तर तुम्ही इन्स्टॉल करून हा ॲप ओपन करून घ्या. हा ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला आणखी एक आधार फेस ऑथेंटिकेशन हा ॲप फक्त इन्स्टॉल करून घ्यायचा आहे, ओपन करायचा नाही, फक्त इन्स्टॉल करून घ्या. आणि मेरा eKYC हा ॲप ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला आपले राज्य सिलेक्ट करून घ्यायचे आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक करा. तर आपल्याला आपल्या मोबाईलचे वरून हे G P S location on करून घ्यायचे आहे. G P S location on केल्यानंतर व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवर जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला हा जो कॅप्चा कोड दिसत आहे जसाचा तसा कॅप्चा कोड तुम्हाला खालील बॉक्समध्ये हा टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे नाव दाखवले जाईल, त्यानंतर तुमचे राज्य दा दाखवलं जाईल, त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचा नंबर सुद्धा इथे तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तसेच इथे तुमच्या आधार कार्डचे लास्ट लास्टचे चार डिजिट सुद्धा दाखवण्यात आले आहे आणि eKYC status इथे काहीच दाखवत नाही. तर तुम्हाला आता फेस eKYC या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमचा इथे फक्त चेहर चेहरा यामध्ये दाखवायचा आहे आणि डोळे डोळ्याच्या पापण्या एकदा लावायच्या आहे.
लगेच बघू शकता तुमची ई के वाय सी इथे सक्सेसफुल झाली आहे असे दाखवण्यात आले आहे. त्यानंतर इथे डेट सुद्धा तुमची दाखवण्यात आली आहे, तर याला ओके करा. <clears throat> त्यानंतर तुमची ई के वाय सी झाली की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला परत इथे तुमचे स्टेट निवडून घ्यायचे आहे. स्टेट निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर परत गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. परत तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाका. ओ टी पी टाकून झाल्यानंतर परत तुम्हाला हा कॅप्चा कोड या रकान्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथे बघू शकता ई के वाय सी स्टेटस इथे वाय दाखवत आहे, म्हणजे यस तुमचे झाले आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी ही सहजरित्या तुमच्या मोबाईलमधून करू शकता. जर एका रेशन कार्डमध्ये जेवढे तुमचे लाभार्थी आहे त्या सर्व लाभार्थ्यांची तुम्हाला ई के वाय सी अशा प्रकारे करावी लागणार आहे. ज्या लाभार्थ्याची ई के वाय सी झाली नाही त्याचे नाव या रेशन कार्डमधून कायमस्वरूपी कमी होणार आहे, म्हणजेच त्याला धान्य मिळणार नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.